असा कुरकुरा काकेमध्ये घेतलेला आहे, भक्तीचं गाठोडं देवावर घेतलेलं आहे आणि तुम्हाला दान मागतोय. तुम्हाला मी नुसतं पैसेच मागते का? नाही. सब पैसे की बाही, अपने साथ कोई नहीं. जब अपने पास पैसा है तब लोग अपना सम्मान करेंगे, जब पैसा निकल गया तो कोई नहीं बोलेगा. भाई बंदर बहन साले, सब पैसे की बाही, कौन किसी के नहीं प्यारे, कहन कबीरा सुनाई. पैसा पोटी माया पोटी. येथे बसलेल्या मसाईचे मंडळ, महिला मंडळ, हे तर टिकली कोण कोण लावतंय? अहो टिकली म्हणजे मी टिकली टिकली तर टिकली, नाही तर दोघाची जोडी होती, दोघाला घटस्फोट. तू तिकडं मी इकडं, दोघाला सुट्टी. म्हणून म्हणजे टिकली टाकून द्या, सौभाग्य कुंकू लावा. नाथांचं प्रमाण आहे, कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे वा. भालवीना देव कैसा
भाग्यवीण देवा
नाथ महाराजांचं प्रमाण आहे महाराज. म्हणून म्हणजे टिकली टाकून द्या, सौभाग्य कुंकू लावा. आता तुम्हाला झाला एक उपाय, आता पुरुषांना एक उपाय. तुम्ही महाराज काहीच करू नका, फक्त दाढी मिशा जर कापल्या चकमकात दिसतो बरं. बापाचं नाव बरोबर झालं, अरे मुर्द्या तुझा बापाच तिकडे. नुसतं आपण एवढंच म्हणतो, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान,
मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान.
गावातले गावाले तू दररोज हाण, गावातले गावाले तू दररोज हाण.
गावात
अलगावचे विनेकरी यांच्याकडून 21 रुपये बक्षीस आलेले, धन्यवाद. गजानन महाराज, अनिल महाराज यांच्याकडून 101 रुपये बक्षीस आलेले, धन्यवाद.
भारत ठेवला गहाण, भारत ठेवला गहाण. मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान. नुसतं आपण एवढंच म्हणतो, मेरा भारत महान, गावातल्या गबाळ्या हाण, भारत ठेवला गहाण. भारतावर कर्ज केलं कोणी केलं? आपणच केलं. यांनी केली फॅशन आणि यांना लागलं व्यसन. यांनी फॅशन कशी कशी केली? टिकली मॅचिंग, ब्लाऊज मॅचिंग, पिना मॅचिंग आणि नवरा सुद्धा मॅचिंग.
गणेश मुळे यांच्याकडून 51 रुपये बक्षीस आलेले, धन्यवाद.
बघा त्यावेळेस रावणाच्या बंदीखान्यात सीताच्या वनामध्ये भारी कुंकू भासत होत्या. तेव्हा बजरंग बलीने प्रश्न केला की का हो सीता माऊली, या सिंदुराचं महत्व काय आहे, या कुंकवाचं महत्व काय आहे? तेव्हा सीता माऊली म्हणाल्या, अरे बजरंगा, जेवढं कुंकू जास्त, जेवढं शेंदूर जास्त, तेवढं पतीचं आयुष्य वाढतं. आपलं आयुष्य वाढत आणि धुवून ठोकली बजरंगाने आपल्या अंगावर शेंदूर वापरून घेतला. म्हणून बजरंगा शेंदूर लावण्याची प्रथा आहे. यांनी फॅशन तशी केली महाराज. आणि शिंपीने शिवली चोळी ट्रेलरने लावली जाळी. अरे शिंपीने शिवली चोळी ट्रेलरने लावली जाळी. शिंपी टीव्ही कडे पाहती आणि ब्लाऊज शिवती. ब्लाऊज शिवित असताना गोल कापती आणि गोलाला दोन बोली सोडती. आणि बयाने ते ब्लाऊज जर परिधान केलं, बया झाकण हारीतच निघती, मला बाधा, मला बाधा, मला बाधा. काय महिला मंडळ तुम्हाला असं जर शरीराचं प्रदर्शन करून घेतलं, बलात्कार होऊ शकला. बाई तुला गुंडा होईल.
बाई तुला गुंडा होईल ग. बाई तुला गुंडा होईल ग.